नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात सविस्तर बातम्या. फ्लॅटचे बनावट कागदपत्रे तयार करून ते फायनान्स कंपनीकडे तारण ठेवून गृहकर्ज घेऊन 30 लाखांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी मुंढवा पोलिसांनी पिंपरी चिंचवड येथे राहणाऱ्या पती पत्नीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार जुलै 2023 ते डिसेंबर 2023 दरम्यान शुभम हाऊसिंग डेव्हलपमेंट फायनान्स कंपनीच्या केशवनगर मुंढवा येथील कार्यालयात घडलाय. याबाबत सय्यद कचरुद्दीन शेख यांनी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून गणेश तनपुरे आणि जयश्री तनपुरे यांच्यावर IPC 406, 420, 467, 468, 471, 34 नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी संगनमत करून नितीन तलाठी यांच्या नावावर पिंपरी चिंचवड येथे असलेला प्लॉट खरेदी केल्याबाबत सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालय औंध येथे करारनामा दस्त करून घेतला. त्या करारनाम्याच्या आधारे बंधन बँकेकडून 34,96,000 रुपये गृहकर्ज घेतले. त्यानंतर करारनाम्याचा बनावट दस्त तयार करून घेतला. तो दस्त शुभम हाऊसिंग डेव्हलपमेंट फायनान्सच्या कंपनीला देऊन 29,90,000 रुपयांचं गृहकर्ज मंजूर करून घेतलं. त्यानंतर आरोपींनी बनावट कागदपत्रांच्या आधारे नितीन तलाठी यांच्या नावाचं बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड तयार केलं. या बनावट कागदपत्रांच्या आधारे नितीन तलाठी यांच्या नावावर पिंपरी चिंचवड येथील फेडरल बँकेत खाते उघडले. फिर्यादी यांच्या शुभम फायनान्स कंपनीकडून मंजूर झालेल्या गृहकर्जाची रक्कम नितीन तलाठी यांच्या खात्यात जमा करून घेऊन त्या रकमेचा अपहार केला. तसेच फायनान्स कंपनीचे हप्ते न भरता शुभम फायनान्स कंपनीची आर्थिक फसवणूक केली. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.